स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्यामध्ये आता जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्षामध्ये कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहेत आणि त्या आलेल्या जाहिरातीमध्ये जागा किती असतील आणि जाहिराती कधीपर्यंत पडणार आहेत. तर या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जी ला लेटेस्ट आणि एक ऑथेंटिक माहिती घेणार आहोत. तर आपण व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना सांगतो की जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोज येणारे अपडेट मला विचारण्याची गरज पडणार नाही. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा लगेच. तर आता आपण सुरू करूया की जानेवारी आता दोन दिवसानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस चालू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना खूप मोठी जाहिरातीची पर्वणी राहणार आहे जारवन जानेवारीच्या सुरुवातीपासूनच. तर आपण बघूया की कोणत्या कोणत्या जाहिराती येणार आहेत, कोणत्या तारखेला येणार आहेत आणि त्याच्या जागा किती, पात्रता किती, पात्रता काय असणार आहे याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटच्या दोन मिनिटामध्ये आपण तुमचे क्वेश्चन घेणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया की राज्यात सर्वात जास्त आणि मोठी भरती आणि अंतिम टप्प्यामध्ये काम आलेली भरती आणि भरती प्रक्रियेला सुरुवात पण झाली आहे अशी भरती म्हणजे महानगरपालिका. एका एका महानगरपालिकाचे दोन हजारपासून पाच हजारापर्यंत मेसेज जागाचे नोटिफिकेशन येणार आहे. त्याचीच उदाहरण बघायचं झालं तर तुम्हाला नाशिक महानगरपालिकाची भरती अठ्ठावीसशे प्लस जागाची भरती येणार आहे. आत्ताच आपण बघितलं की नागपूर महानगरपालिका भरतीची सुरुवात पण आपण अपडेट दिल्यानंतर झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ही ऑथेंटिक माहिती समजण्यास हरकत नाही. महानगरपालिकाच्या जाहिराती पडण्यास सुरुवात झालेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता आपण चाळीस हजार पस्तीस ते चाळीस हजार प्लस जागा असणार आहेत, कारण एक एक महानगरपालिका जर अठ्ठावीसशे तीन हजार जर जाहिरात येणार असेल नाशिक सारखी, तर राज्यामध्ये पंधरा प्लस महानगरपालिका आहेत, वीस बावीस प्लस. त्यामुळे या महानगरपालिकांचे जालन्यासारखी नवीन झालेली महानगरपालिका असो, यामध्ये भरपूर जागा आणखी रिक्त आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी जे नगर परिषद आणि महानगरपालिकांची तयारी करताय त्यांनी अभ्यास चालू ठेवावा. आणि दुसरी जी आणि ही भरती कधी पडणार आहे तर पाच जानेवारी नंतर महानगरपालिकाच्या राहिलेल्या महानगरपालिकांच्या भरत्या पडायला चालू होईल. ज्या महानगरपालिकांच्या आकृतीबंध आणि हे विषय थोडे पेंडिंग आहेत त्यानंतर पडतील. पण नागपूरचा जसा विषय क्लिअर झाला तशी लगेच जाहिरात पडलेली आहे, तशा बाकीही भरत्या लगेच पडायला चालू होतील.
त्यानंतर दुसरी भरती सर्वात महत्त्वाची आहे म्हणजे आरोग्य भरती. आरोग्य सार्वजनिक आरोग्य विभागाची तेरा हजार तीनशे सत्याहत्तर प्लस जागा रिक्त आहेत असं जून दोन हजार चोवीसला शासनाने माहिती मागितलेल्या अधिकारानुसार आपल्याला माहिती भेटलेली आहे आणि शासनाची ती माहिती मुंबई स्तरावर गेलेली आहे. फक्त एक्झामची तारीख जरी डिक्लेअर नसेल तर एक्झाम ही जानेवारीनंतर कधी पण येऊ शकते, कारण जी आकृतीबंध असेल, त्यानंतर जे व्हॅकन्सी मॅट्रिक असतील याचं पूर्ण काम झालेलं आहे. त्याची पण आपण अपडेट आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला आपण सर्वात फास्ट आणि ऑथेंटिक देणार आहोत. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा, जेणेकरून मलाही चांगलं वाटेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही समजेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जे नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला पण जास्त छान वाटेल. त्यानंतर आपण मुख्य विषय बघूया. पहिल्यांदा आपण बघितलं की महानगरपालिका, त्यानंतर बघितलं आपण आरोग्य विभाग आणि त्यानंतर आपण आता बघूया त्यानंतर आपण आता बघूया की तलाठी भरतीची आजच आपण व्हिडिओ आपल्या Krushna Patil यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे की जवळजवळ बावीसशे प्लस जागा, चोवीसशे प्लस जागा तलाठी खा म्हणजे आपले जे राज्याचा महसूल विभाग आहे तर त्या तीन हजारच्या जवळपास एकोणतीसशे प्लस जागा आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी हा अभ्यास पण चालू ठेवावा. आत्ता चार हजार पाचशे जागांची भरती झालेली आहे आणि आता ज्या जागा येणार आहेत त्या जवळजवळ एकोणतीसशे प्लस फक्त तलाठी या संवर्गाच्या, म्हणजे त्याला आता महसूल अधिकारी हे पदनाम नवीन शासनाने जी आरनुसार दिलेलं आहे. तर महसूल अधिकारी ग्रामस्तरावरचा जो महसूल खात्याचा महत्त्वाचा दुवा आहे त्याच्या जागा एकोणतीसशे प्लस जाहिरात ही जानेवारीच्या पंधरा नंतर कधीही येऊ शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी महसूल खात्याची जी तयारी करताय त्यांनी ही कंटिन्यू अभ्यास चालू ठेवावा. त्यानंतर विभाग येतोय नगर परिषद. नगर परिषद संचालनालयाच्या बा बावीसशे चौसष्ट प्लस जागा रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे अभ्यास सध्या नगर परिषद संचालनालयाची वाट बघताय ती पण जाहिरात तुम्हाला पंधरा जानेवारी नंतर आलेली दिसेल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करू नका. बावीसशे चौसष्ट म्हणजे खूप मोठा आकडा आहे. त्यामध्ये बावीसशे चौसष्ट पैकी जवळजवळ अग्निशामक दल, अग्निशामक विभाग असेल, अभियंता विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा मग जे महानगरपालिकाचे वेगवेगळे सेक्शन आहेत त्या सर्व सेक्शनच्या जागा येणार आहेत. जे विद्यार्थी सध्या तयारी महानगरपालिका किंवा नगर परिषदची करताय त्यांच्यासाठी खूप मोठी अपडेट येणार आहे. त्यानंतर भरती येते ती म्हणजे दारूबंदी, आपण त्याला उत्पादन शुल्क विभाग पण म्हणतो. उत्पादन शुल्क विभागामध्ये पण अडीच हजार प्लस जागेंची भरती येणार आहे. त्यामध्ये विद्यार्थी जे नवीन आहेत त्यांनी पण त्यांनी पण हा या जाहिरातीकडे लक्ष ठेवा. ती पण आठ जानेवारी नंतर जाहिरात कोणत्याही क्षणी येऊ शकते. आवाज येतोय का माझा? एक दोन कमेंट आल्यात की सर आवाज कट होतोय, प्लीज कमेंट करून सांगा मला. आणि तुमचे राहिलेले काही क्वेश्चन असतील ना ते मला कमेंट करून विचारत जा आपला व्हिडिओ संपल्यानंतर, जेणेकरून मला जास्तीत जास्त तुम्हाला रिप्लाय करता येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की तुम्ही जे काही तुम्हाला डाऊट असतील ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि त्यानंतर शेवटची भरती जी सांगायची आहे तुम्हाला ती भरती म्हणजे सर्वात महत्त्वाची आणि जिल्हा परिषद जी भरती आहे ती पण भरती ही फेब्रुवारी नंतर येईल, कारण पहिली भरतीची प्रोसेस आणखी पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे ही फेब्रुवारी नंतर जिल्हा परिषदची पण मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत, आणखी त्याची पण भरती होऊन जाणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या तयारी करतायत, जिल्हा परिषद असो, आरोग्य विभाग असो, नगर परिषद असो, महानगरपालिका असो, माननीय मी फक्त यूट्यूबवर हे का सांगतोय, माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की राज्याच्या सामान्य प्रशासन विभागामध्ये दीड लाख पदाची मोठी बिग भरती येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी ही फक्त आपण काही यूट्यूबसाठी सांगतोय किंवा व्ह्यू वगैरे ते जाऊ द्या खड्ड्यात, फक्त विद्यार्थी मित्रांना ऑथेंटिक माहिती कमीत कमी वेळात जसं मला टाईम भेटेल तसं मी आपणास देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला आवडत असेल व्हिडिओ वगैरे तर लाईक करत चला, जेणेकरून मला छान वाटेल. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, मला मेसेज करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही व्हिडिओला. आणि आता आपले क्वेश्चन घेऊया पाच मिनिटामध्ये, दोन मिनिटामध्ये क्वेश्चन घेऊया. आपले क्वेश्चन विचारू शकता, राज्यातील M P S C, U P S C, सरळ सेवा कोणतीही क्वेश्चन विचारू शकता. नगर परिषदची जागा वाढ होणार आहे का? नगर परिषद नगर परिषदच्या बावीसशे चौसष्ट सध्या तरी जागा आहेत, सध्या जागा वाढची अपडेट नाही आहे. काय क्वालिफिकेशन बोलताय, कशाचं क्वालिफिकेशन? महिला बाल विकासची पा पंधरा जानेवारी नंतर ज्या आपली परीक्षा होईल, त्यामुळे आता एकतीस जानेवारीपर्यंत एकतीस डिसेंबरपर्यंत तर त्याची हेच आहे, मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी सध्या फक्त अभ्यासावर फोकस करा. पाच जानेवारी नंतर राज्यातील प्रत्येक दिवशी जाहिरात आलेली दिसेल तुम्हाला, हे शब्द ध्यानात धरा. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री महोदय यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आम्ही दीड लाख पदे भरतोय. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो या अपडेटकडे लक्ष ठेवा. आणि नागपूर महानगरपालिकेच्या आपण सांगितल्याप्रमाणे चालू पण झालेल्या आहेत, नवीन सेवा प्रवेश नियमावर पण काम चालू आहे, आठ दिवसात ते पण पूर्ण होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी फक्त अभ्यास चालू ठेवावा, मला जसा वेळ भेटेल तसं मी अपडेट तुम्हाला देत राहील. नागपूर महानगरपालिका कधी ॲड बाकी बाकी पोस्टच्या संबंधित सामान्य प्रशासनाला विभागाला अपडेट आपण घेणार आहोत. परीक्षा I B P S आणि टी सी एस मार्फत सध्या तरी घेत आहेत ते.
त्यामुळे सध्या जे विद्यार्थी मित्र नागपूरचा फॉर्म भरलाय, सध्या जे आहेत पात्र त्यांनी भरा, बाकीच्या आल्यानंतर मी आपल्या चॅनलला अपडेट देतो. डी एम आरची ॲड पण फेब्रुवारीमध्ये येणार आहे, मोठी ॲड आहे पवार सर, त्यामुळे त्याचा एक स्पेशल व्हिडिओ बनवून मी टाकेल. प्रत्येक पद वाईज त्याची पात्रता वगैरे, पगार, पोट, टोटल एक्झाम कधी होईल, निकाल कधी लागेल, टोटल अपडेट आजच आलेले आहे. डी एम ई आर फेब्रुवारीमध्ये एक्झा ॲड येईल, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी काळजी करण्याचं कारण नाही. आरोग्य विभागाची ॲड कोणत्या महिन्यामध्ये येईल? फेब्रुवारीमध्येच येईल ती पण. पंधरा जानेवारीनंतर कधीही येईल, त्याची फिक्स तारीख नसते जाहिरातीची, कारण संबंधित विभागाच्या बऱ्याच त्याच्यामध्ये तांत्रिक बाजू असतात. आदिवासी विकास विभागाची परीक्षा, आदिवासी विकास विभागाची पंधरा जानेवारी नंतर परीक्षा होईल. लवकरच तुम्हाला हॉल तिकीट आलेले दिसतील. नमस्कार Shubham sir. Drug inspector M P M P S C advertisement, drug इन्स्पेक्टरची ॲडव्हर्टाइजमेंटची आणखी सर डेट आलेली नाही, जशी येईल तसे कळवतो. हो शुभम सर, क्वेश्चन घेतलाय तुमचा बऱ्यापैकी मी. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी जास्तीत जास्त चॅनलला लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून डबल मला क्वेश्चन करण्यास तुम्हाला गरज पडणार नाही. बी एम एस डॉक्टरसाठी भरती येईल का? हो गायत्री मॅडम, त्यासाठी भरती जी सी एच ओ म्हणून असती भरती, त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. कम्युनिटी हेल्थ ऑफिसर उपकेंद्राला असतात ते. आरोग्य विभाग फार्मसी ऑफिसर कधी येईल सर? आरोग्य विभागाची सोबतच ॲड येईल फेब्रुवारी महिन्यामध्ये. सध्या तरी त्यांनी असे आपल्याला माहिती की ते फेब्रुवारीमध्ये येऊ शकते जाहिरात. सध्या जुन्या भरतीची प्रोसिजर चालू आहे, त्यामुळे नवीन ॲड ही त्यावेळेसच येईल. एम आय डी सी लिपिक टंक लेखकची परीक्षा सुहास सर, आणखी तारीख माझ्याकडे आलेली नाही, त्याची अपडेट घेऊन मी सांगतो तुम्हाला उद्या. लॅबोरेटरी ऑफिसरची क्वालिफिकेशन काय असणार आहे? लॅबोरेटरी ऑफिसर रजिस्ट्रेशन मागेल काय? हो, जर संबंधित तुमच्या जर काही काउन्सिल असतील तर त्यांचं रजिस्ट्रेशन कंपल्सरी असते. नाशिक महानगरपालिकाचा पूर्ण आकृतीबंध वगैरे रेडी आहे. माझ्या मते दोन नंबरची जाहिरात नाशिकचीच यायला पाहिजे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त सध्या अभ्यास टाईट ठेवा, कारण जाहिराती कोणत्याही क्षणी पडतील. पाच जानेवारी नंतर राज्यात रोज एक म्हटलं तरी जाहिरात पडेल. विद्यार्थ्यांनी अभ्यास चालू ठेवावा. तर आज बऱ्यापैकी आपण क्वेश्चन घेतलेले आहेत. सर्वांचे आभार, thank you. काही क्वेश्चन असतील तर कमेंट करून मला विचारू शकता तुम्ही, कमेंट करून विचारा. Thank you.